आचारसंहिता भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यवतमाळ नगर परिषदेसाठी 2 डिसेंबर रोजी निवडणूक होऊ घातली आहे. यवतमाळ नगर परिषदेच्या 29 प्रभागामध्ये 58 नगरसेवक तसेच नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडले जाणार आहे. यासाठी सर्व राजकीय पक्षांनी तसेच अपक्ष निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांनी तयारी सुरू केली असून दुसरीकडे निवडणूक विभागाकडून आता नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दरम्यान या निवडणुकीदरम्यान नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया कशी असेल, उमेदवारांसाठी काय सूचना आहे, ते यवतमाळ नगर परिषदेत एकूण किती मतदार आहेत आणि नेमकं कसं मतदान होईल या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी गोपाळ देशपांडे यांनी RN news सोबत बोलताना सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. यवतमाळ शहरातील 3,32,000 पेक्षा जास्त मतदार मतदानाचा अधिकार बजावतील. निवडणूक प्रचारादरम्यान आदर्श आचारसंहिता भंग करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहे. या निवडणुकीसंदर्भात बोलताना निवडणूक निर्णय अधिकारी देशपांडे यांनी सविस्तर अशी माहिती दिली आहे.